अर्पिता, मी आता शेळ्या घेऊन चाललोय चारायला.
मग असं का राक्षस मागे लागले बांबला लाव?
अगं शेळ्या घेऊन चाललोय म्हणून सांगत होतो का तुला?
मग जरा हळू सांगा प्रेमानं.
तसं नाही ग, म्हणजे तुला ऐकायला येत नव्हतं, मी लांब होतो म्हणून आरडलो जरा, तर एवढं वैतागला काय झालं तुला मग?
मग
शेळ्या तर घेऊन चाललोय की अगं मी.
अहो माझ्या अंगाला अंग चिटकावून असं बसला परत म्हणता होय लांब आहे तू. असं काय दोन तीन किलोमीटर लांब होती मी.
नाही, मला वाटलं तिकडं असशील ग तिकडल्या घरात, मी विसरलो तुला. कळलं का?
विसरला हो.
हा, तू इथं आहे ते विसरलो, माझ्या डोक्यातूनच गेलं तू इथं आहे ती.
मला वाटलं पडला काय की
कुठं?
माझ्या प्रेमात हो.
हा, तसं काय तर असं लागलं, त्याच्यामुळं माझ्या डोकं जाग्याला नाही अगं, बरोबर का?
हा
बरं, काय खायचं खायला लागली आता तू?
चिंचा हो.
एकटी चिंचा खाते, मला खातर म्हण की अगं.
खा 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 खा.
हा बस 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 बस, लय झालं, आंबट लागते अगं.
बरंच वाटत नाही काय खायल्यावर.
फुटक्या नशिबाची तू, आंबट लागते चिंच. माझ्या जवळची बघ कशी गोल लागते.
अहो मी कसल्या पण खात.
हा, खाऊन तर खाऊन तर बघ, बघ कशी लागली, गोल लागली का नाही?
अहो लयच गोड लागली की लयच.
<laughs> माझ्या जवळची चिंच आहे त्याच्यामुळे गोल लागली ग.
पण चावायला चालले हो.